सुमित्रा आज कोट जायचे हो तू?
दुसऱ्याच्या रानात जायचं आहे ना कापूस चाले.
हां, झालं नाही वाटते नाही?
नाही, त्याचं लगेच दूर रान आहे ना, जा लागते लवकर.
हां, काल काय कोणतं घेतलं कापूस?
तर लवकर नाही का स्वयंपाक होता ना बायाचा त्याच्या रानात.
हां, होता काल स्वयंपाक, म्हणजे लक्षात नाही राहिलं.
हो, स्वयंपाक होता त्याच्या रानात. तर आता वावरात जा, त्याच्या रानातच जायचं आहे ना कापूस.
कापूस आहे का हो?
हो, आता कालचा कापूस मुरला ना, आज जायचं.
हां, हो ना. पाच टाकली ना काल?
हो,
स्वयंपाक मग केला का काल?
केला त्याच्या रानामध्ये मस्त पानगे बनवले, गोडवरण, आलू वांग्याची भाजी, भाजी सुद्धा आणली होती, याच्यात गोडवरण आणला.
हां, हो ना.
आता खाल्लं बाबू ना गोडवरण. आणि आता जात आहे रानात.
हो ना.
आता लवकर स्वयंपाक करून लवकर जाऊ म्हणे बाया. कालचाही कापूस मुरला ना, आणि आता जायचं आहे तर लई दूर सारं वार त्याचं रान आहे ना, लई दूर जावं लागते. आता लवकर येते ना बाया, अजून आंघोळ पाय करायची आहे, लई धंदा आहे.
हो ना.
जावा आता पटकन आंघोळ, मला जायचं आहे दुसऱ्याच्या रानात, कारण का लवकर जा लागते.
हो.
पाणी गरम होऊ नये.
हो ना.
जावा धुवून या पटकन आंग, पोळ्या बनवतो, भाजी आहे गरम गरम खाऊन घेवा.
हो, आहे का गोडवण?
गोडवरण खाल्लं बापू ना खरं.
खाल्लं का?
हो, नाही आहे गोडवरण जास्त, तेवढंच आहे खरं टिकून.
हां.
ती भाजी आहे आलू वांग्याची.
हो दे मग स्वयंपाक.
हो
मी आता धुतो आता अंग.
हो हो, जावा धुवा जावा.
अंग धुतलं का मला लई काम आहे.
पाणी थंड होऊन जाते, पाणी गरम होऊ नये मस्त.
भावा बहिणींनो, आम्ही नवीन चॅनल काढलं उत्तम मोहितकर व्लॉग्स नावाचं, त्यालेसुद्धा जाऊन सबस्क्राईब करा मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी. तिथं आपण काही शॉर्ट व्हिडिओ दाखवत नाही, मोठे व्हिडिओ पहा फक्त. तिथं आपल्या ह्या चॅनलला फक्त शॉर्ट व्हिडिओ दिसते. जर तुम्हाला मोठे व्हिडिओ आव व्हिडिओ आवडत असेल तर जाऊन पहा ते चॅनल. व्हिडिओच्या खाली लिंक देतो. आणि तुम्ही म्हणाल का नुसते सबस्क्राईब करून ठेवतो आणि शॉर्ट व्हिडिओ पाहतो, शॉर्ट व्हिडिओ दाखवत नाही मी तिथं. हे तुम्ही गोष्ट लक्षात घ्या बाबांनो. चला नमस्कार.